जय भीम, जय शिवराय मित्रांनो, सगळ्यांना शुभ सकाळ. तर आज चाललो आहे मी भाड्याला रत्नागिरीमध्ये. तर चाललो आहे सिव्हिल हॉस्पिटलला. तर बघा, ही आपली रिक्षा आहे. तर आता मी निघतो डायरेक्ट भाड्याला आणि तुम्हाला जाता जाताचा प्रवास दाखवेलच मी. तर चला निघूया आता. मित्रांनो, हे बघा, हा रस्त्याच्या बाजूचा भाग आहे. इथून जर तुमचा गाडीचा बॅलन्स बिघडला, ती थोडीशी खाली खोल दरी आहे. आणि इकडे बघा, हे जे दिसतंय पांढरं पांढरं, ते खाली आपली नदी आहे. ते बघा. तर चला पुढे जाऊया आता. बघा, हे विहार बघू शकता किती छानपैकी आहे. शिवणे या गावातला आहे. शिवण्याला आपण आता पोहोचलोय. छानपैकी असं विहार होतं. अशाच तुम्हाला वेगवेगळ्या गोष्टी दाखवत राहील मी. इकडे आंब्याचा बहोर बघा कसा आला एकदम खतरनाक मध्ये बाई. मित्रांनो बघा, हा असा उतार आहे इथून मस्तपैकी. आणि इकडे रान बघा, रान, आमच्या जंगल बोलतात, मग आम्ही आमच्या कोकणातल्या शब्द आम्ही रान बोलतो, रान. तुम्ही बघू शकता किती सुंदर आहे. इकडे डोंगर आहे. टर्न बघा, टर्न खतरनाक टर्न आहे तिकडे. काय होय अजून बोला, कोकण बोले तो कोकण. टर्न बघा, टर्न बघा तुम्ही, मस्त टर्न आहे एक एक. तर चला, एवढाच तुम्हाला दाखवणार आहे मी. चढलं तुम्हाला. बघा, हा आता हे पूर्ण डोंगर आहे ना, ह्या डोंगरातून असा रस्ता आहे. असं गेल्याच्या नंतर मी तुम्हाला पुढे गेलो की भातगाव पूल आहे, तो तुम्हाला मी दाखवतो. चला आता भेटूया डायरेक्ट भातगाव पुलाजवळ. चला.
बघा, हा भातगावचा पूल आहे. ह्याच्यापूर्वी हा पूल इथे नव्हता, तेव्हा लोक होडीने वगैरे प्रवास करायचे. तर आता हा पूल बांधल्याच्या नंतर आपल्याला रत्नागिरीला जायला खूप जवळ आणि सोपा मार्ग झाला आहे. हे बघा.
इथे हे मेढ मांजरे या साईडला सगळे.
अच्छा.
इकडे मेढ मांजरे.
भातगाव पूल. हे सिव्हिल हॉस्पिटलच्या समोरच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे, बघू शकता इथे. मित्रांनो, सिव्हिल हॉस्पिटलला आलोय मी आता. तर ते आता फोन करतील, त्यानंतर त्या पेशंटला घ्यायला जाईल मी. मग आपण रत्नागिरीतून सुद्धा निघणार आहोत. गाडीत कस्टमर असल्या कारणास्तव मला काही जास्त शूट करता आलं नाही आहे. चला तर आता निघूया परतीच्या प्रवासाला. पॅलेस हॉटेल आहे, रत्नागिरीतलं सगळ्यात फेमस हॉटेल. मस्त प्रवास झाला आणि अजून तुम्हाला चांगल्या चांगल्या पद्धतीचे ब्लॉग माझ्याकडून बघायला मिळतील. तर भेटूया आता आपण पुढच्या ब्लॉगला. चलो बाय.